माय बोली मराठीची, मी मराठी, माय बोली मराठीची, मी मराठी, माय बोली मराठीची. भारत माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा.
मराठी, मी मराठी, मी मराठी.
खरं तर आज महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी आहे, कारण अनेक वर्षांपासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्याचा जो लढा होता तो यशस्वी झालाय. आपण पाहू शकतो आता पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय. काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. डाके साहेब, खरं तर अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण अनेक वर्षाच्या लढ्याला यश आलंय. आज अ, अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय मराठीला, काय सांगाल?
खरं म्हणजे प्रथमतः मी आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी आणि केंद्र सरकार तसेच आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व त्यांची संपूर्ण मंत्रिमंडळाची टीम यांचं मी या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टीतर्फे या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे मराठी भाषेला अभिजित दर्जा हा या ठिकाणी केंद्र सरकारकडून त्या ठिकाणी मंजुरी मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते नव्हे तर ज्याला मराठी भाषेची अस्मिता जी आहे त्या प्रत्येक काय प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी त्यांचं ऊर भरून आलं, त्यांना गर्व वाटतोय. कारण साता समुद्र पलीकडे असणारी मराठी भाषा, अनेक वर्षाची परंपरा असणारी मराठी भाषा, अनेक वर्षापासून साहित्यिक असणारी मराठी भाषा आणि या मराठी भाषेला आपण जर बघितलं असेल तर संत ज्ञानेश्वर माऊली असेल, संत एकनाथ महाराज असेल, संत तुकाराम महाराज असेल, या प- संतांच्या परंपरेच्या माध्यमातून या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या एका ओवीमध्ये आज जगामध्ये, भारतामध्ये आणि जगामध्ये एका ओवीवरती, एका वाक्यावरती, एका पीएचडी त्यात घेतात, करतात आणि अशा प्रकारची आमची संत श्रेष्ठ असणारी महाराष्ट्राची भूमी आहे. आणि या भूमीमधून खरं म्हणजे रंगनाथ पठारे साहेबांच्या माध्यमामधून त्या ठिकाणी समितीचा प्रस्ताव सादर केला गेला आणि दोन चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला त्याला गती देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं गेलं. खरं म्हणजे ज्ञानेश्वर मुळे समितीचे त्या ठिकाणी पाठपुरावा करण्यासाठी समिती गठीत करण्यात आली आणि ज्ञानेश्वर मुळे साहेबांच्या पाठपुराव्याच्या या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी केंद्र सरकारने काल त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि म्हणून पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणाऱ्या तमाम नागरिकांच्याकडून, महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या मराठी भाषेच्या अस्मिता असणाऱ्या सर्व नागरिकांच्याकडून मी या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि आमचे राज्याचे नेते, भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आणि मंत्रिमंडळाचं या ठिकाणी मी त्यांचं अभिनंदन करतो.
खरं तर
तसेच तसेच या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी या ठिकाणी अनेक सामाजिक संस्था असतील, साहित्य साहित्य संस्था असतील, यांनी सुद्धा सातत्याने या ठिकाणी पुरावा पाठपुरावा केलेला आहे. त्यांचं देखील या ठिकाणी मी त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो.
खरं तर एकमेकांची गळाभेट घेतली, एकमेकांना पेढे भरवलेत, आनंदोत्सव तुम्ही साजरा करताय. मात्र आता श्रेयवादाला देखील सुरुवात झाली. नेमकं हे श्रेय कोणाचं, महाविकास आघाडीचं का महायुतीचं?
खरं म्हणजे आता मी या श्रेयाच्या वादात नाही पडणार, परंतु मला माहिती आहे की दोन हजार चौदा ते सतरा पर्यंत, चौदा ते एकोणीस पर्यंत आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब याचा सातत्यानं बारकाईने त्या ठिकाणी अभ्यास करत होते. आणि मागच्या कालखंडामध्ये तसं जर म्हणायला गेलं तर महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष होतं, मग त्यांच्या सरकारच्या माध्यमातून केलेले समितीचा प्रस्ताव जर त्यांना त्या ठिकाणी श्रेय घ्यायचं होतं, श्रेयापेक्षा या ठिकाणी उलट देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून दोन हजार तेवीस ला चौदा फेब्रुवारीला पाठपुरावा समिती ज्ञानेश्वर मुळे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी केली आणि खऱ्या अर्थानं पाठपुरावा केल्याच्या नंतर त्याच्या मागं मराठी भाषेला दर्जा अभिजात दर्जा मिळावा या ठिकाणी तो या ठिकाणी काल केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर मिळाली आहे. त्यामुळे श्रेयापेक्षा मराठी भाषेला अभिजात दर्जा जो मिळालेला आहे तो या महाराष्ट्रामधल्या तमाम नागरिकांना त्याचा आनंद झालेला आहे. मी श्रेयाच्या पेक्षाही, परंतु याचं श्रेय जर या ठिकाणी आपण विचारलं असेल तर मला असं वाटतं की ते देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना या ठिकाणी जाईल.
तर आपल्यासोबत आता भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहराचे सरचिटणीस नामदेव आक्के होते. त्यांनी देखील ठामपणे सांगितले की मराठी भाषेला जे आहे अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाच सिंहाचा वाटा आहे. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मामदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.